जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
गडचिरोली जिल्ह्यातील ही बातमी आहे. मुलचेरा तालुक्यातील कोलपल्ली नाल्याच्या पुरात अडकलेले ग्रामसेवक उमेश ढोडरे यांना जिल्हा प्रशासनाच्या तत्परतेने त्यांचे प्राण वाचवण्यात आले. घटना अशी आहे, मुलचेरा तालुक्यातील गोमणी येथील ग्रामसेवक श्री उमेश ढोडरे, वयवर्ष 45, हे काल सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास कोलपल्ली नाल्याच्या अचानक वाढलेल्या पुराच्या पाण्यामध्ये अडकले. चारचाकी वाहनासह नाला ओलांडत असताना वाहनाला जोरदार पाण्याचा लोंढा लागला आणि वाहन वाहून गेले. मात्र प्रसंगावधान राखत ढोडरे यांनी एका झाडाला आसरा घेतला. या घटनेची माहिती महसूल विभाग, पोलीस विभाग आणि स्थानिक बचाव पथक यांना प्राप्त झाली. त्यांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन अतिशय काळजीपूर्वक आणि समन्वयातून बचाव कार्य राबवून श्री धोडरे यांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आले आहे. त्यानंतर त्यांना तातडीने प्राथमिक आरोग्य तपासणीसाठी रुग्णवाहिकेतून रवाना केलं आहे.